shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 14 जानेवारी 2024 रोजी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी. भोगी हा वर्षाचा पहिला सण आहे. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. भोगी या शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. तर या दिवशी म्हणजेच भोगी हा सण साजरा करत आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा आहे, कारण भोगी हा आनंद उपभोगण्याचा सण आहे. भोगी या शब्दाचा दुसराही अर्थ आहे, जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनलेला आहे. तर बघा, याचाच अर्थ खाणे किंवा उपभोगणे असा होतो. या दिवशी घरातील सर्व महिला अभ्यंग स्नान करून नवीन वस्त्र परिधान करून नवीन अलंकार सुद्धा धारण करतात. माणसाच्या परस्पर संबंधामध्ये स्नेह व माधुर्य यावे असा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो. एवढं अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या भोगीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत आणि असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे ज्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, भोग, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, दिवा आपल्याला कोणता घ्यायचा आहे, यासोबतच दिव्यात जी वस्तू टाकायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या दिव्याचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा जो उपाय करायचा आहे, जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप समस्या असतील, जसं की आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, तो टिकत नसेल किंवा घरामध्ये आजारपणं वाढलेली असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल आणि यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग सापडत नसेल, तर अशा वेळेस काही विशिष्ट तिथींवरती तुम्ही उपाय केलेत तर तुम्हाला त्याचे शीघ्र फळ मिळते आणि तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत प्रगतीचे मार्ग खुले होतात, तुम्ही अडचणीतून बाहेर पडता. एवढे हे प्रभावी उपाय असतात. त्याचबरोबर खूप दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल, जसं की नोकरीसाठी तुम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करताय तर नोकरी प्राप्ती व्हावी यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचसोबत तुमचं एखादं महत्त्वाचं काम अडलेलं असेल ते काम पूर्ण व्हावं यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. थोडक्यात काय, तर तुमची जी ही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, 14 जानेवारी 2024 रोजी आहे भोगी आणि या भोगीच्या दिवशी आपले जे प्रारब्ध आहेत, आपले जे भोग आहेत त्याची तीव्रता कुठेतरी कमी व्हावी आणि आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर सारून आपले प्रगतीचे मार्ग खुले व्हावेत यासाठी आपल्याला हा दिव्याचा उपाय करायचा आहे. तर बघा, 14 जानेवारी 2024 रोजी आलेल्या भोगीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे आणि यासोबतच आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचे काही प्रभावी उपाय करायचे आहेत. तर हे उपाय कशा प्रकारे करायचे आहेत तर यावरचा डिटेल व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघू शकता. तर बघा, या दिवशी पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, या दिवशी तुळशीचं विशेष पूजन करायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला कोणता दिवा घ्यायचा आहे, तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ न घालता ती कणिक तुम्हाला मळून घ्यायची आहे आणि या कणकेच्या दिव्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. कणकेच्या दिव्याचाच उपाय का करायचा आहे, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. तुम्ही इतर कोणतेही दिवे घ्या, मातीची पणती घ्या, पितळेचा दिवा घ्या, तांब्याचा दिवा घ्या, या दिव्यांपेक्षाही कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. इतकंच काय तर सोने चांदी यापेक्षाही मौल्यवान असा हा कणकेचा दिवा मानला जातो. आता या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि जर तुमच्याकडे म्हणजे घरामध्ये मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरतात ते तेल घालू शकता, पण या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घालू शकता, हरकत नाही. आणि या पिवळ्या मोहरीसोबतच तुम्हाला तुमच्या अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी अजून दोन वस्तू या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. तर बघा, त्याआधी तुम्हाला या दिव्याला आसन द्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे तुटलेले फुटलेले नसावेत किंवा इतर उपायासाठी वापरलेले नसावेत. नवीन चांगले तांदूळ बघून घ्यायचे आहेत. या तांदळावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये हे तांदूळ घेतल्यानंतर हा जो दिवा आहे तो या प्लेटमध्ये ठेवायचा, म्हणजे दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी यामध्ये दोन वस्तू ज्या घालायच्या आहेत त्यातील पहिली वस्तू म्हणजे तुम्हाला या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. काळे तीळ जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता घालवतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्याही अडचणी आहेत त्या दूर सारण्यासाठी या उपायामध्ये काळे तीळ अतिशय महत्त्वाचा. तर असा हा दिवा तुम्ही तयार केल्यानंतर आता हा दिवा तुम्हाला कुठे ठेवायचा आहे, तर बघा, सकाळी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर तुम्हाला सूर्यासमोर हा दिवा ठेवायचा आहे. आता सूर्यासमोर ठेवायचा म्हणजे नेमकं कुठं ठेवायचा, तर बघा, तुमच्या घरामध्ये जिथे कुठे सूर्यप्रकाश येतो, सूर्याची पहिली किरणं ज्या रूममध्ये पडतात, किंवा असं नाही की देवघरातच तुम्ही ठेवला पाहिजे, तुमच्या देवघरामध्ये एखादी खिडकी असेल तिथे सूर्यप्रकाश येत असेल तर तिथे ठेवला तरीही चालेल.
आता त्यानंतर तुमची जी ही इच्छा आहे, मनोकामना आहे, ज्याही अडचणी आहेत त्या मनोमन व्यक्त करायच्या आहेत आणि हा दिवा जो आहे तो तिथे ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर तुम्हाला हा दिवा देवघरासमोरच ठेवायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमच्या इच्छा, मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. जेवढा वेळ म्हणजे जोपर्यंत यामध्ये तेल आहे तोपर्यंत हा दिवा जळत राहू द्यायचा आहे. त्यानंतर मालवला तरीही चालेल. सकाळी केलेल्या उपायाचा दिवा किंवा संध्याकाळी केलेल्या उपायाच्या दिव्याचं नंतर काय करायचं आहे तर बघा, हा जो उपाय तुम्ही सकाळी केलेला आहे, कणकीचा दिवा तयार केलेला आहे, खाली आपण अख्खे तांदूळ घेतलेले आहे, तर त्याचं तुम्हाला विसर्जन तर करावंच लागेल. तर ह्या दिव्याचं विधिवत विसर्जन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता रात्रभर हा दिवा देवघरासमोर ठेवलेला आहे आणि सकाळी जर उपाय केला असेल तर दिवसभर तो दिवा तिथेच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. झाडाखाली कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. अशाच प्रकारे तुम्ही जे आसन म्हणून तांदूळ ठेवले होते ते तांदूळ देखील एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचे आहेत आणि ते तांदूळ देखील किडे मुंग्या वगैरे खाऊन घेतील. अशा प्रकारे या दिव्याचं विसर्जन करायचे. या साध्या सोप्या उपायामुळे सुद्धा तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, तुमच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या प्रगतीचे मार्ग खुले होतील. असा हा उपाय उद्याच्या म्हणजे 14 जानेवारी 2024 रोजी आलेल्या भोगीच्या दिवशी नक्की करून बघा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक जाणवेल. तुमचे भोग जे आहेत ते कुठेतरी कमी होतील, त्याची तीव्रता कमी होईल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.